सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 22 मे आणि 22 मेच्या दिवशी खास करून बुधवारच्या दिवशी दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आनंदाची बातमी पण याच व्हिडिओच्या माध्यमातून बघू. व्हिडिओ पूर्ण बघा, नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा. आनंदाची बातमी सांगतो लगेच, कांद्याचे बाजारभाव पण आपण पूर्ण बघूया. मान्सून प्रगतीपथावरती, उद्यापर्यंत आणखी वाटचाल करण्याचा अंदाज. नैऋत्य मोसमी वाऱ्यांचे मान्सून रविवारी तारीख 19 अंदमान निकोबार बेटसमूह आणि मालदीवमध्ये आगमन झाले आहे. मान्सूनच्या पुढील वाटचालीस पोषक हवामान झाल्याने बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात ढगांची दाटी झाली असून अंदमान आणि निकोबार बेटावर जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. कमी दाबाचे क्षेत्र नैऋत्य बंगालच्या उपसागरात समुद्रसपाटीपासून 3.1 किलोमीटर उंचीवरती चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. या भागात आता कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याचे संकेत आहे. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, आज पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा 30,000 क्विंटल आवक होऊन 2196 रुपये जास्तीत जास्त कांद्याला भाव गेला. मनमाड उन्हाळी कांदा 1751पर्यंत जास्तीत जास्त कांदा जाताना दिसत आहे. 810 क्विंटलची आवक या ठिकाणी झाली. लोणंद या ठिकाणी उन्हाळी कांदा 750 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 7200 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1952पर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. चांदवड या ठिकाणी उन्हाळी कांदा 4200 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2035पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. येवला या ठिकाणी उन्हाळी कांदा 4000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1757पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर येवला अंदरसूल उन्हाळी कांदा 1000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1501पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मंगळवेढा 171 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कामठी 11 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2500 रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघूया पुणे पिंपरी लोकल कांदा 11 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंतचा भाव कांद्याला मिळताना दिसत आहे. त्यानंतर वाई बाजार समितीमध्ये 25 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती खेड चाकण 750 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघूया सांगली फळे भाजीपाला 3781 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर 1782 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600 रुपये कांद्याला मार्केट मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट 9770 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2100 रुपये जास्तीत जास्त कांदा भाव मिळताना दिसत आहे. धन्यवाद.